नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने घेण्यात येत असलेल्या चैतन्य पब्लिक स्कूल येथील चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी तिसरी ते बारावीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी पालकांचा उदंड प्रतिसाद. महाराष्ट्राच्या ग्रामीण व शहरी भागातून आपल्या पाल्याला सैनिकी पॅटर्न शाळेत प्रवेश घेण्यासाठी आज पालक सजग झालेले दिसून येत आहेत. पाल्याच्या जीवनात शिस्तबद्धता, त्याचबरोबर चांगले संस्कार व्हावे या हेतूने अनेक नोकरदार शेतकरी वर्ग पालकांची आपली पहिली पसंती चैतन्य पब्लिक स्कूलला देण्यात येत आहेत, असे चित्र यावेळी दिसून येत होते. एकंदरीत उदंड प्रतिसादात ही प्रवेश प्रक्रिया मोठ्या उत्साहात पार पडतानाचे दृश्य आपण बघतोय थेट फक्त Shivrajya News या चॅनलवरती. यासाठी संस्थेचे chairman doctor Dasharath Kale sir, मुख्याध्यापक Sharad Kale sir, Sarangi sir, Satam Patil, Patange sir, Bhosale sir, Hulloli madam, Jagtap sir, Kamble sir, Girimal madam, Ajay Kamble sir, Sandeep Karatgi, Makandar madam, Dhumal sir, Gawade sir, Naik madam, Madane madam यांचेसह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे परिश्रम घेत आहेत. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त Shivrajya News या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात ही प्रवेश प्रक्रिया पार पडतानाची थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त Shivrajya News. Stationery विभागातून विद्यार्थ्यांची गर्दी आपण बघतोय. शालेय साहित्य खरेदीला सुद्धा यावेळी पालकांचा प्रतिसाद होता. त्याचबरोबर कमांडोच्या वेशभूषेतील अनेक विद्यार्थ्यांनी पालकांचे स्वागत करीत या शाळेतील एक शिस्तबद्धता दाखवून देत आपले संस्कार टिकवले आहेत. आपण शालेय प्रांगणामध्ये बघत आहात, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून आलेले अनेक पालक आपल्या पाल्याला सोडवण्यासाठी या ठिकाणी एकवटलेले आहेत. त्यासोबत शालेय आवश्यक साहित्यसुद्धा असलेले आपण दिसून येत आहे. या शाळेचे अनेक विद्यार्थी कमांडोच्या वेशभूषेमध्ये पालकांचे स्वागत करत आपली शिस्तबद्धता दाखवून देत आहेत. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा महाराष्ट्राचा नंबर वन फक्त Shivrajya News.